विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 1 यामधील प्रकरण चौथे अर्थनियोजन त्यावर आधारित सराव संच 4.4 यामधील उदाहरणे अभ्यासत आहोत. त्यातील 3 उदाहरणे आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेली आहेत, तर आजच्या व्हिडिओमध्ये उरलेली 2 उदाहरणे आपण अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. प्रश्न क्रमांक 4 बघा. श्रीमती देसाई यांनी 100 रुपये दर्शनी किमतीचे शेअर्स बाजारभाव 50 रुपये असताना विकले. त्यांना 4988 रुपये 20 पैसे मिळाले. दलालीचा दर 0.2% व दलालीवरील GSTचा दर 18% आहे, तर त्यांनी किती शेअर्स विकले ते काढा. आता बाजारभाव त्यांनी किती सांगितला आहे? <clears throat> 50 रुपये सांगितला आहे. दलालीचा दर म्हणजे जी दिलेली माहिती ती आपण इथे लिहून घेतलेली आहे. मग आता समजा श्रीमती देसाई यांनी एक शेअर विकला तर एका शेअरवरील दलाली किती द्यावी लागली? 0.2%, म्हणजे 0.2 छेद 100 गुणिले 50 बरोबर 10 पैसे आपल्याला ती मिळालेली आहे. मग आता त्याच्यावरचा GSTचा दर आपल्याला काढायचा म्हटल्यावरती 0.1 रुपया, 10 पैसे म्हणजे 0.1 रुपया गुणिले 18 छेद 100, कारण 18% त्याच्यावरती दलाली आहे, सॉरी GSTचा दर आहे. मग तो किती मिळाला आपल्याला? 0.018 रुपये. मग आता एका शेअरची विक्री जर केली, किंमत काढायची आहे आपल्याला, तर बाजारभाव वजा दलाली अधिक GST असं ते आपल्याला काढावी लागेल. मग त्या किमती आपण ह्या सूत्रात मांडल्या आणि आपल्याला ती किंमत किती मिळालेली आहे? 49 रुपये 882 रुपये इतकी मिळालेली आहे. आता विक्री किंमत बरोबर एका शेअर्सची विक्री किंमत गुणिले शेअर्सची संख्या, ह्या सूत्रानुसार आपल्याला ते काढायचं असतं. मग आता विक्री किंमत किती मिळाली आपल्याला? 49 4988.20 पैसे बरोबर 49.882 गुणिले शेअर्सची संख्या बरोबर. मग आता शेअर्सची संख्या बरोबर काय करायचं आहे आपल्याला? 4988.20 छेद 49.882 घ्यायचे. त्याला आपल्याला काय करायचं, आता पॉईंट काढून टाकायचा आहे आपल्याला, म्हणून आपल्याला काय करायचं आहे, 100ने तिथे गुणायचं आहे. 100ने गुणल्यावरती आपल्याला ही सगळी संख्या मिळते आणि पुढे गणित सोडवल्यावर आपल्याला 100 शेअर्स विकले हे त्याच्यातून आपल्याला समजतं. आता प्रश्न क्रमांक 5 बघा.
मिस्टर डिसोजा यांनी 50 रुपये दर्शनी किमतीचे 200 शेअर्स 100 रुपये अधिमूल्यावर खरेदी केले. त्यावर कंपनीने 50% लाभांश दिला. लाभांश मिळाल्यावर त्यातील 100 शेअर्स 10 रुपये अवमूल्याने विकले व उरलेले शेअर्स 75 रुपये अधिमूल्याने विकले. प्रत्येक व्यवहारात 20 रुपये दलाली दिली, तर त्यांना व्यवहारात नफा झाला की तोटा आणि तो किती रुपये असं विचारलेलं आहे. आता दर्शनी किंमत किती आहे? 50 रुपये, अधिमूल्य 100 रुपये. दिलेली माहिती आपण लिहून घेतली. बाजारभावाचं सूत्र घेतलं, दर्शनी किंमत अधिक अधिमूल्य 50 अधिक 100 म्हणजे 150 रुपये. गुंतवणूक एकूण किती आहे? 200 शेअर्सची. 200 शेअर्स घेतले म्हटल्यावरती 150 गुणिले 200 वर 30,000 रुपये. आता एकूण गुंतवणूक काढायची म्हटल्यावरती सूत्र वापरायचं, बाजारभाव गुणिले शेअरची संख्या अधिक दलाली. त्याच्यात सगळ्या किमती ठेवायच्या. 30,020 रुपये आपल्याला ती एकूण गुंतवणूक मिळते. मूळ रक्कम काढायची आहे आता. 50 गुणिले 200 बरोबर 1000 रुपये. आणि लाभांश किती आहे तो काढायचा आहे म्हटल्यावरती हा 10,000 गुणिले 50 100 म्हणजे 5,000 रुपये लाभांश आपल्याला मिळाला. आता पहिले 100 शेअर्स अवमूल्य 10 रुपये आहे, दर्शनी किंमत 50 रुपये आहे. बाजारभाव कसा असतो आपण काढतो, 50 वजा 10 बरोबर 40 रुपये. मग विक्री किंमत आपल्याला काय मिळालेली आहे? विक्री किंमत काढायची आहे म्हटल्यावरती 400 गुणिले 100 बरोबर 20, 40 गुणिले 100 <coughs> बरोबर 20 म्हणजे 4000 वजा 20 बरोबर 3980 रुपये आपल्याला विक्री किंमत मिळालेली आहे. मग उरलेले 100 शेअर्स जर आपल्याला काढायचे असतील तर त्याचं आधी मूल्य किती आहे? 75 रुपये. मग बाजारभाव कसा असतो? 50 अधिक 75 बरोबर 125 रुपये. म्हणजे दर्शनी किंमत आणि अधिमूल्य असं धरून आपल्याला तो बाजारभाव काढतो. मग विक्री किंमत बरोबर किती? 125 गुणिले 100 वजा 20 म्हणजे 12,500 वजा 20 बरोबर 12,480 रुपये. आता एकूण परत मिळालेली रक्कम काढताना आपल्याला सगळ्यांची बेरीज करावी लागणार आहे. 5,000 अधिक 3,980 अधिक 12,480 म्हणजे 21,460 रुपये. म्हणजेच या व्यवहारात 30,020 वजामधनं 21,460 जर वजा केले तर 8,560 रुपये तोटा झालेला आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. आता आपण संकीर्ण प्रश्नसंग्रह पुढच्या व्हिडिओपासून सोडवणार आहोत, पण सराव संच 4.4 मधली उदाहरणं आपली इथली सोडवून झालेली आहेत. तर आजच्या व्हिडिओत इथेच थांबू. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.